मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदाराचा राजा आणि नवरदेवाचा देव हा फक्त एका दिवसासाठी होतो. त्या दिवशी जर निवड चुकली तर आयुष्याचे खाचखळगे पुढे दिसायला लागतात. आपल्याला राजा व्हायचंय का रंक व्हायचंय हे तुमच्या निवडीवर अवलंबून असतं. मतदानाच्या या अत्यंत पवित्र कार्यासाठी आजच्या या चौदाव्या राष्ट्रीय मतदान दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय बोडके सर, या संस्थेचे सन्माननीय कोरे सर, सावे सर, या मतदान प्रक्रियेमध्ये संपूर्ण ज्यांच्या खांद्यावर भार आहे असे सर्व सर्व सन्माननीय अधिकारी, अपर्णा मॅडम आणि या ठिकाणी या मतदान प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या बक्षिसाचे पात्र असणारे सर्व सन्माननीय
नाही तरी एकसष्टव्या वर्षी दोन हजार अकरापासून सुरू असं सांगायचं स्थापना. दोन हजार अकरापासून सुरू.
यशस्वी विद्यार्थी, समोर बसलेले सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, आपण ज्या या चौदाव्या दिवसाचं दोन हजार अकरामध्ये सुरुवात झाली होती त्या चौदाव्या राष्ट्रीय मतदार दिनाचे आपण जे आयोजन करतो आहोत, हे करत असताना एक लक्षात घेतलं पाहिजे की मतदानाचा अधिकार बजवावा असं सांगायची वेळ का यावी.
एकसष्ट वाढदिवस.
कारण एक काळ असा होता स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये की हा अधिकार मिळावा म्हणून कित्येक लोकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. इंग्रजांच्या काळामध्ये मतदानाचे अधिकार सर्वसामान्य लोकांना नव्हते, खरं तर अधिकारच नव्हते. एकोणीसशे एकमध्ये ज्यावेळेस काउन्सिल ॲक्ट झाला त्यामध्ये मतदानाचा पहिला अधिकार या भारतीयांना देण्यात आला. त्या भारतीयांमध्ये ते लकी विनर होते ज्यांच्याकडे एक ठराविक लिमिटची प्रॉपर्टी होती, ज्यांना ठराविक लिमिटचे टॅक्स भरण्याचे अधिकार होते. फक्त लिमिटेड लोकांनाच अशा प्र मतदानाचा अधिकार होता. एकोणीसशे एकोणीसमध्ये ज्यावेळेस इंडिया ॲक्ट झाला त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा त्याची व्याप्ती वाढवली गेली आणि अधिक मतदार त्याच्यामध्ये अधिक लोकांना मतदान करता आलं, तरीही त्याचं पर्सेंटेज एक आणि दीड पर्सेंटच्या वर नव्हतं. खऱ्या अर्थाने एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर या प्रक्रियेला वेग आला आणि पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी खऱ्या अर्थाने या क इलेक्शन कमिशनची स्थापना झाली आणि त्यानंतर झालेल्या इलेक्शनमध्ये खऱ्या अर्थाने मतदान देण्याचा अधिकार सर्वसामान्य लोकांना प्राप्त झाला. स्वातंत्र्यपूर्व काळातील ही परिस्थिती पाहता स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये खऱ्या अर्थाने लोकांना वाटत होतं की ज्या देशाची एवढं पॉप्युलेशन आहे, ज्या देशामध्ये एवढं डायव्हर्शन आहे, सर्व जाती जमातीचे लोक ज्या ठिकाणी राहतात, एवढी गरिबी ज्या ठिकाणी आहे त्या देशामध्ये लोकशाही स्थापितच होऊ शकत नाही आणि जरी स्थापित झाली तर ते टिकू शकत नाही.
लोकांना अपेक्षित होतं एकोणीसशे साठपर्यंत जास्तीत जास्त या देशामध्ये लोकशाही थांबू शकते, त्याच्यानंतर याच्यामध्ये अराजकता माजेल, तिथून पुढे कधीही लोकशाही राहणार नाही. परंतु आपण त्याचे साक्षीदार आहोत की इतक्या वर्षानंतर एकशे बेचाळीस कोटीच्या या देशामध्ये जगामधली सर्वात मोठी लोकशाही तितक्याच ताकदीने, उलट अधिक ताकदीने उभी आहे आणि हे सर्व तुमच्या आणि आमच्या सर्वांच्या प्रयत्नाचं फल आहे. या नवीन पिढीसाठी ज्यांना यावर्षी मतदानाचा अधिकार मिळतो आहे त्यांना ही पार्श्वभूमी माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे की आपल्या कायदेमंडळामध्ये जे रिप्रेझेंटेटिव्ह बसतात त्यांना कायदे करण्याचा अधिकार आपल्या सर्वांच्या मतदानामुळे प्राप्त होतोय. हा अधिकार आपण जर नाही वापरला तर निश्चितपणे चुकीच्या लोकांच्या हातामध्ये ही लोकशाही जाईल आणि त्याचे परिणाम निश्चितपणे तुम्हा आम्हाला सर्वांना भोगावे लागतील. त्यामुळे सक्षम प्रातिनिधिक मंडळ निवडण्यासाठी प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क हा बजावणे अत्यंत आवश्यक आहे. कारण प्रत्येकाला वाटतं की मी नाही केलं तर काय फरक पडणार आहे, माझ्या एकट्याच्या वोटिंगनं काय फरक पडणार आहे. परंतु फरक हा पडतो. एका गावामध्ये दूध वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. पुन्हा पुन्हा हेच सांगतोय, दूध वाटपाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी ठरवलं की एका गावामध्ये माथवरच्या ठिकाणी चौकामध्ये एक भांडं ठेवायचं आणि पहाटे येऊन सर्वांनी आपापल्या घरातले दुधाचे भांडं त्यामध्ये ओतायचं, जेणेकरून सकाळी गरीब लोकांना दूध वाटप करता येईल. एक जण विचार करतो काय फरक पडणार आहे, अंधार तर असतो मध्ये, दुपारी अंधार, पहाटे अंधार असतो, मी जर त्या भांड्यामध्ये माझ्या भांड्यातून पाणी आणून ओतलं तर काय फरक पडणार आहे, एकट्याने काय फरक पडणार, दुधामध्ये पाणी समजून पण येणार नाही. तो त्याचं कार्य फत्ते करतो. सकाळी ज्यावेळेस सर्वांच्या समोर त्या भांड्यावरील तोंड उघडतात त्यावेळेस समजतं की ते पूर्ण भांडं हे पाण्याने भरलेलं असतं. प्रत्येकजण असाच विचार करतो, माझ्या एकट्याच्याने काय फरक पडणार आहे. लोकशाही सक्षम करायची असेल तर प्रत्येकाच्या वोटला महत्त्व आहे. वोटिंग पर्सेंटेज वाढणं अत्यंत आवश्यक आहे. हा अधिकार सहजपणे मिळालेला नाही आहे. आपण वाट पाहतो बऱ्याच अधिकाराची, पण कर्तव्याचा कुणीही पालन करत नाही. अधिकाराबरोबर कर्तव्य असतात, ते कर्तव्याचं पालन जर केलं तर निश्चितपणे या सक्षम लोकशाहीला हातभार लागण्यासाठी मदत होईल. आपण सर्व सुजाण आहात, समजदार आहात, आपला अधिकाराची जाणीव असणारे लोक आहात. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये आपणच स्वतः नाही तर आपण स्वतः, आजूबाजूची लोकं, आपल्या घरातील सर्व मंडळी यांचं रजिस्ट्रेशन झालं की नाही हे पाहणं अत्यंत आवश्यक आहे. शिक्षणाबरोबर ह्या सर्व गोष्टी, सजगता हे आपल्या मनामध्ये येणं अत्यंत आवश्यक आहे. ते आपण सर्व कराल. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी या जिल्ह्यामध्ये पूर्ण मिशन मोडवर काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे आपण त्यामध्ये सहभागी होऊन त्यात या जिल्ह्यामधील सर्वाधिक पर्सेंटेज वोटिंगचं रजिस्ट्रेशन होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.